गुलामीत जगण्याचा तिने बदलून टाकला साचा. सावित्रीबाई फुले. रणरागिणी झाशीची राणी ते सावित्रीबाई फुले आणि सावित्रीबाई फुले ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पर्यंतचा स्त्रीचा प्रवास पाहताना अनेक गोष्टी लक्षात येतात. झाशीची राणी जिने स्वभूमीसाठी शेवटच्या क्षणापर्यंत अगदी पुत्र पाठीशी बांधून लढली, हे तिचे शौर्य आजही अजरामर आहे. रांधा वाडा उष्टी काढा या गुलामगिरीच्या पाशात बांधून उंबरट्याच्या आत कोंडून ठेवलेल्या स्त्रीला कटुतेच्या शृंखलेतून बाहेर काढून हातामध्ये लेखणी सोपवणाऱ्या सावित्रीबाई फुले स्वतः अशिक्षित असतानाही ग म भणची गुंफण घालीत पती ज्योतिरावांकडून शिक्षणाचे धडे घेतले. मळकटलेले विचार धारण केलेल्या समाजाला एक नवी दृष्टी देणं सोपं नसताना घराच्या.